जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही श्री क्षेत्र शेगाव या ठिकाणी आलेलो आहे. आज श्री गजानन भगवंताचं दर्शन घेऊन, श्रींचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी आनंदसागरमध्ये आलेलो आहे. खूप छान असं वाटलं आम्हाला. सकाळीच आम्ही 8 वाजता या ठिकाणी आलेलो होतो. आमचे मित्र वगैरे आम्ही सर्वजण आलो, दर्शन वगैरे झालं आमचं लवकरच आणि त्या ठिकाणी आम्ही अन्नग्रहण करून लगेच इकडे आनंदसागरला आलेलो आहे. आमचे मित्र नितीन भाऊ राठोड आहेत, पवनदादा कडवणे, श्री शुक्रबा ॲग्रो, आमचे मित्र धामणगावचे योगेश भाऊ कापरे, त्यांचं नवीनच CSC centre आहे आणि महेशदादा जे व्हिडिओ शूट करतात, महेशदादा पण आहे. खूप छान असं आम्हाला या ठिकाणी वाटलेलं आहे. आनंदसागरचं खूप सारं काम चालू आहे आणि खूप सारं नवीन नवीन या ठिकाणी प्रकल्प उभारला जात आहे. ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी अवश्य फॅमिली घेऊन आनंदसागर असेल, आपलं शेगाव दर्शन असेल, या ट्रिपसाठी अवश्य यावं. खूप सारं बघण्यासाठी आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप सारं काम चालू आहे.
आनंदसागरविषयी जास्त काही बोलायसारखं भरपूर आहे, मग जास्त न बोलता आनंदसागर म्हणजेच याच्यात खूपच आनंद आहे.
खूपच आनंद आहे आणि नावातच आनंद आहे ना.
आनंदसागर.
हो, आणि या तिथील सेवेकरी मंडळी, नंतर संस्थांची सर्वांची व्यवस्था वगैरे सर्व खूप छान आहे.
आणि आनंदसागरमध्ये आनंदच आनंद आहे.
खूप आनंद आहे. आपण आपल्या फॅमिलीला घेऊन, लहान मुलांना घेऊन या ठिकाणी येऊ शकतो
आणि जे काम रखडलेलं होतं ते लवकरच प्रगतीपथावर आहे, तर येत्या 4-6 महिन्यात काम पूर्ण होऊ शकतं.
आणि ते लवकरात पूर्ण होईल. आणि गजानन महाराजांना विनंती आहे की लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं, जेणेकरून भाविकांची गर्दी या ठिकाणी वाढेल, भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने येतील आणि स्वच्छता खूप छान आहे.
ही सद्बुद्धी दो जे काम करणारे वर्ग आहे, अधिकारी आहे, लवकरात लवकर हे काम पूर्ण करायची सद्बुद्धी भगवान द्याव.
अन्न वगैरे भगवंत गजानन महाराज त्यांना देवो. सेवेकऱ्यांची खूप चांगल्या प्रकारची या ठिकाणी सेवा आहे. त्या ठिकाणी अन्न वाढण्याची सर्व गोष्टी असतील.
बोलायसारखं भरपूर आहे, पण वेळेअभावी आता
खूप सारा बोलण्यासारखं आहे. या ठिकाणी आम्ही एवढंच व्यक्त होतो.
एवढंच बोल.
सर्वांना जय गजानन, गण गण गणात बोधे.
धन्यवाद.